Latur येथे शिवशाही बसने एकास चिरडले, इसमाचा जागीच मृत्यू. Latur दिनांक 5 November 2025 रोजी साधारण सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास Latur शहरातील औसा रोड परिसरात प्रमोद सुपर मार्केटच्या समोर रस्ता ओलांडत असताना सदरील व्यक्तीस मोटरसायकलने धक्का दिला. त्यामुळे त्या व्यक्तीचा तोल जाऊन तो व्यक्ती बसखाली गेला. बसचे चाक त्याच्या अंगावरून गेल्यामुळे व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. Latur निलंगा Latur अशी ही शिवशाही बस होती. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावर धाव घेतली. तसेच ॲम्ब्युलन्सला कॉल करून मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिला. Latur शहरामध्ये ट्रॅफिकची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच प्रशासन यावर नेहमीच उदासीन असल्याचे चित्रही लातूरकरांना पाहायला मिळत आहे. या घटनेत हा केवळ एका व्यक्तीचा मृत्यू नसून संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. अशा घटनांना आवर घालण्यासाठी प्रशासनाने योग्य त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. Latur शहर आणि परिसरात प्रत्येक महिन्याला किमान 3 ते 4 लोकांचा अपघाती मृत्यू होत आहे.